बाई शाळांग कारपेंग शेरेंग. <laughs> त्याला काय हसा आला, हे समजलं. बापू शाळांग कारपेंग शेरेंग का हेरेंग का हेरेंग बोलल्या तो. अरे विनोर बालाकुल इनोर पिलाकुल सावरखेडा आश्रम शाळा ते, ए सावरखेडा आश्रम शाळा ते, बापू शाळांग शरंग, बापू शाळांग करपेंग शरंग, बापू शाळांग करपेंग शेरेंग, बापू शाळांग करपेंग शेरेंग, बापू शाळांग करपेंग शेरेंग. तो तो याचं नाव काय? हुशार आहे काय? ते तो तो हा पोरगा रुपया ये तू तुला बोलता येते का नाही? ये सांगा लागते बोला मी का म्हणलं म्हणून. शाळांग काढते शेरेंग म्हणजे का होते? तर आपले लेकरं त्या शाळेत टाका तर असं सांगतो. आणि आता बघूया आमचं पथनाट्य, त्याचा सहभाग घेत आहे गजानन घोडाम, बाल कलाकार आहे, चित्रपट कलाकार आहे. त्यांनी सुंदर असे माझ्यासोबत दोन पिक्चर केलेले आहे. मला वाटते खोट्या नावाचा पिक्चर मागच्या मी शाळेवर घेऊन आलो, त्याच्यातला हिरो हाच आहे. आणि त्या पिक्चरमध्ये हिरोईन त्याच्या शाळेची आहे, ते न्याहारी नाही का हेटीची मुलगी, तिने त्याच्यात रोल केलाय मॅडम तुमच्या त्यात आहे. सुंदर पिक्चर आहे तो घोट्या. तर त्याच्यातला हा कलाकार आहे, ये घोडा, त्याचं स्वागत करा टाळ्या वाजवून. ओके चलो. पथनाट्य, पथनाट्याचं नाव आहे गुरुजी माया पोराले शाळेत घ्या.